ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यावर मलकापूर ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत मलकापूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्यावर धडक कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून एका मोटारसायकलवरून मोठ्या प्रमाणात तंबाखूजन्य गुटखा वाहतूक करणाऱ्याला पकडले. या कारवाईत पोलिसांनी एक मोटारसायकल आणि एकूण सत्याऐंशी हजार सहाशे चाळीस किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत जिल्ह्यात अवैध धंद्यांना आळा बसवण्याचे उद्दिष्ट असून पोलीस अधीक्षकांच्या सूचनानुसार सर्वच पोलीस ठाण्यांकडून कठोर पावले उचलली जात आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पुढील तपास मलकापूर ग्रामीण पोलिसांकडून सुरू असून आरोपीविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.